रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका असणाऱ्या बातम्यांसाठी आजच News 24 सह्याद्रीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
राज्यात चौथ्या टप्प्यासाठी आज 11 मतदारसंघात मतदान. बीड, जळगाव, रावेर, छत्रपती संभाजीनगर, पुण्यात दिग्गजांची प्रतिष्ठा पणाला. पवारांकडून फोडाफोडीच्या राजकारणाची सुरुवात. ठाकरेंनी मनसेचे नगरसेवक खोकी खोकीत देऊन फोडले, राज ठाकरे यांचे प्रतिपादन. लोकसभेची रणधुमाळी चौथ्या टप्प्यात 96 जागांवर मतदान. अखिलेश यादव ते दानवेंच्या भविष्याचा फैसला होणार. मुंबईत पावसाचा अंदाज. ठाणे, रायगडमध्ये येलो अलर्ट. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात गारपिटीचा इशारा. राज ठाकरेंना कन्स्ट्रक्टिव्ह करायला काहीच नाही, त्यांच्यात निगेटिव्हिटी भरलीये, सुषमा अंधारेंचा पलटवार. रावेर लोकसभा मतदारसंघात सकाळी 7 वाजल्यापासून मतदान प्रक्रियेला सुरुवात. आनंद दिघे आणि माझे मैत्रीपूर्ण संबंध, राज ठाकरेकडून धर्मवीरांच्या आठवणींना उजाळा. इलेक्ट्रिक बाईकवर वीज कोसळून एकाचा मृत्यू. अवकाळी पावसामुळे गेल्या 24 तासात 5 जणांनी जीव गमावला. शरद पवारांकडून सर्वात आधी पक्ष फोडण्याच्या राजकारणाला सुरुवात, राज ठाकरे यांचा सर्वात मोठा आरोप. धनुष्यबाणाच्या मंचावर राज ठाकरे, मराठी माणसांची इच्छा पूर्ण होणार, राजू पाटील यांचं मोठं वक्तव्य. चोपडा तालुक्यात 50% मतदान केंद्रावर वेब कास्टिंग कॅमेऱ्यांच्या माध्यमातून राहणार प्रशासनाची नजर. उत्तर मध्य मुंबई लोकसभा भाजप उमेदवार ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांच्या प्रचारार्थ साकी नाका मुंबई येथे जाहीर सभा पार. जनतेचा नरेंद्र मोदी यांच्यावर विश्वास आहे, पुन्हा एकदा नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान करायचं आहे, भजनलाल शर्मा यांचं प्रतिपादन. भुसावळ तालुक्यामध्ये पावसाची रिमझिम सुरू, नागरिकांना उकाड्यापासून दिलासा. नागरिकांनी मोठ्या प्रमाणात मतदान करून आपला लोकशाहीचा हक्क बजवावा, महायुतीचे उमेदवार रावसाहेब दानवे यांचे प्रतिपादन. ऐन उन्हाळ्यात महापालिकेकडून लाखो लिटर पाण्याची नासाडी, शिवसेनाचे अनोखे आंदोलन. दोन तरुणांकडून 5 देशी बनावटीचे गावठी कट्टे पोलिसांकडून जप्त. ही लोकसभेची निवडणूक भाजप विरुद्ध जनता अशी झालेली आहे, प्रकाश आंबेडकर यांचे प्रतिपादन. सत्तेच्या लालसेपोटी उद्धव ठाकरे रामाला विरोध करणाऱ्यांबरोबर, पुष्करसिंह धामी यांची टीका. यापुढे विधानसभा लोकसभेची निवडणूक लढवणार नाही, राजकीय संन्यास, एकनाथ खडसे यांचं वक्तव्य. लोकशाही न मानणाऱ्या नरेंद्र मोदींची पावले हुकुमशाहीकडे, शरद पवारांची टीका.
भाजपाने उद्योग नोकऱ्या गुजरातला पळविल्या, उद्या मंत्रालयही पाठविले जाईल, आदित्य ठाकरे. जुगारावर धाड, 40 चारचाकींसह 2 कोटी रुपयांचा मुद्देमाल जप्त, 67 जुगाऱ्यांना पकडले. देवेंद्र फडणवीस राजकारणातले कच्चं मडकं, ठाकरे गटातील बड्या नेत्यांचा घणाघात.